आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा। रुचिरा रुचिरा।
नमस्कार, मी शेफ प्रीतम आव्हाड रुचिराच्या नवीन भागामध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण ज्या दोन रेसिपी बघणार आहोत त्या आहेत आपल्या कॉन्टिनेंटल रेसिपी आणि दोन्ही रेसिपी अतिशय पॉप्युलर अशा रेसिपी आहे. त्यातली पहिली रेसिपी जी आहे ती आहे व्हेजीटेबल ओ ग्राटीन. ठीक आहे, तर यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. दूध, मैदा, फ्रेश क्रीम, चीज, बटर, बारीक चिरलेला लसूण, फ्लॉवर, मटार, लाल पिवळी शिमला, बीन्स, गाजर, mushroom, bread crumbs, celery, parsley, mix herbs, काळी मिरी पावडर, चिली फ्लेक्स, मीठ. तर सर्वात प्रथम आपण व्हेजिटेबल ऑग्रातीनसाठी जे काही मी व्हेजिटेबल्स घेतलेल्या आहेत त्या व्हेजिटेबलला आपण ब्लांच करणार आहोत. ब्लांचिंग म्हणजे काय, तर या ठिकाणी मी हे पाणी जे आहे उकळायला ठेवलेलं आहे आणि तुम्ही बघत असाल, आणि ह्या उकळलेल्या पाण्यामध्ये या ज्या भाज्या आहेत ह्या एक काही मिनिटासाठी आपल्याला फक्त टाकायच्या आहेत आणि काढायच्या आहेत. That is called blanching. ठीक आहे, तर या ठिकाणी माझ्याकडे ही आहे कॉलीफ्लॉवर, ही कॉलीफ्लॉवर मी यामध्ये टाकतो. त्याचबरोबर हे गाजर जे असे डाईसमध्ये कापलेले आहेत. त्यानंतर ही आहे फ्रेंच बीन्स, त्याचबरोबर माझ्याकडे आहे ही मटार. या व्हेजिटेबल्स आपण पाण्यामध्ये ठेवून एक साधारण एक 5 मिनिटापर्यंत त्याला आपण ब्लांच करणार आहोत. याच्या व्यतिरिक्त देखील माझ्याकडे काही अजून व्हेजिटेबल्स आहेत, म्हणजे त्यामध्ये मशरूम्स आहेत किंवा आपण जे म्हणतो तसे रेड बेल पेपर आणि की लाल पिवळी शिमला ती पण आहे. पण ही आता आपण ब्लांच नाही करणार आहोत, कारण जनरली ह्या भाज्या ज्या असतात या फार लवकर शिजतात आणि ह्या भाज्या ज्या असतात याला थोडासा वेळ लागतो. तर आपण आता बघत असाल की एक 5 मिनिटामध्ये साधारण आपण ह्या व्हेजिटेबल्स आहेत ना ह्या काढून घेणार आहोत. व्हेजिटेबल ऑग्रातीनच्या ज्या व्हेजिटेबल्स आहेत त्या इथे ब्लांच होत आहेत. तोचबरोबर ह्या ठिकाणी मी त्याच्यासाठी लागणारा जो सॉस आहे म्हणजे की व्हाईट सॉस बिशामल, खूप जास्त पॉप्युलर सॉस आहे तो, अगदी म्हणजे पास्ताबरोबर सगळ्यात जास्त खाणारा जो सॉस आहे तो म्हणजे व्हाईट सॉस. तो व्हाईट सॉस आपण या ठिकाणी बनवणार आहोत, म्हणजे व्हाईट सॉसबरोबर ह्या व्हेजिटेबल्सचं कॉम्बिनेशन होणार आहे. तर आपण आता व्हाईट सॉसची रेसिपी बघूया.
एका पॅनमध्ये मी थोडंसं बटर व्यवस्थित छान असं मेल्ट होऊन देवा. व्हाईट सॉससाठी लागणाऱ्या तीनच गोष्टी असतात, त्या म्हणजे एक बटर, दुसरं म्हणजे मैदा आणि तिसरं म्हणजे दूध. ठीक आहे. आणि याचा जो रेशो असतो तो म्हणजे असं म्हणाल की तो युनिव्हर्सल रेशो आहे, म्हणजे की 1:1:10 असं जनरली कॉम्बिनेशन असतं. म्हणजे अगर जर तुम्ही 100 ग्रॅम बटर घेत असाल तर 100 ग्रॅम मैदा घेतला जातो आणि इंटू 10 म्हणजे त्याच्या 10 पट म्हणजे 1000 ml म्हणजे 1 लिटरपर्यंत दुधाचा वापर त्यामध्ये केला जातो. बटर आपलं मेल्ट झालेलं आहे, त्यामध्ये आपण साधारण एक 2 चमचे हा मैदा टाकणार आहोत आणि याला व्यवस्थित असं छान असं हा जो आहे याला म्हणतात रू. इक्वल क्वांटिटीमध्ये जेव्हा आपण बटर आणि त्याचबरोबर रिफाईंड फ्लावर मैदा जेव्हा एकत्र करतो आणि ते जेव्हा छानपैकी असं खरपूस भाजतो त्याला ॲक्च्युली रू असं म्हटलं जातं. रू हा ॲक्च्युली एक फ्रेंच शब्द आहे. तुम्ही बघत असाल की या ठिकाणी आता मैदा आणि त्याचबरोबर आपलं बटर जे आहे ते छानपैकी खरपूस असं खमंग असं भाजलं गेलेलं आहे आणि आता यामध्ये वेळ आलेली आहे ती म्हणजे दूध टाकण्याची. पण ज्यावेळेस आपण यामध्ये दूध टाकणार तर त्यावेळी तुम्ही लक्षात घ्या की यावेळेस असा स्पॅच्युला न वापरता आपल्याला व्हिक्सचा वापर करायचा आहे. तो का करायचा आहे तुम्हाला लगेचच कळेल. तर या ठिकाणी मी हे दूध घेतलेलं आहे. दुधाला मी गरम करून त्यानंतर त्याला रूम टेम्परेचरवरती आणलं आहे. जनरली जास्त गरम दूध जर वापरलं तर असं होऊ शकतं की यामध्ये लम्प्स म्हणजे गुठळ्या तयार होऊ शकतात. तर आता आपण यामध्ये दूध टाकतो आहोत. आपल्या ह्या ज्या भाज्या आहेत ह्या आपण व्यवस्थित या ठिकाणी ब्लांच होत आहेत आणि आता तुम्ही बघत असाल की एक 2 मिनिटामध्ये हा सॉस पण आहे हा आपला आता रेडी होणार आहे. हे बघा, सॉस आता ठीक होतोय आपला, तुम्ही बघत असाल. यामध्ये आपण थोडीशी एक चिमूटभर काळी मिरी पावडर टाकणार आहोत आणि त्याचबरोबर त्यामध्ये थोडंसं मीठ देखील टाकणार आहोत. That's it. आणि हा आपला व्हाईट सॉस जो आहे तो मस्तपैकी तयार झालेला आहे. ठीक आहे, गॅस ऑफ करूया आणि या व्हाईट सॉसला आपण आता साईडला ठेवूया. आणि माझ्या व्हेजिटेबल ज्या आहेत त्या देखील व्यवस्थित ब्लांच झालेल्या आहेत, बघत असाल तुम्ही. साधारण 5 ते 7 मिनिटांमध्ये आपल्या ह्या ज्या व्हेजिटेबल्स आहेत ह्या व्यवस्थित ब्लांच झालेल्या आहेत. याला मी पूर्णपणे बॉईल नाही केलेले, पूर्णपणे शिजवलेलं नाही आहे, कारण हे पुन्हा एकदा बटरमध्ये ॲक्च्युली सॉते होणार आहे. त्यामुळे आपण आता या ठिकाणी या स्टेजला आपण हे बंद करूया गॅस आणि हे आपण पूर्णपणे गाळून घेऊया.
तुम्ही बघत असाल की मी हे इथेच गाळून घेतलेलं आहे, स्ट्रेन केलेलं आहे, कारण हे जे पाणी जे आहे ते आपण ॲज अ स्टॉक म्हणून वापरू शकतो. ठीक आहे, आणि अतिशय फ्लेवरफुल, म्हणजे basically stock is what it's a flavourful liquid. तर तुम्ही ॲज ए याचा सूप किंवा इतर काही गोष्टींमध्ये वापर करण्यासाठी या पाण्याचा डेफिनेटली वापर करू शकतात. ठीक आहे, तर आता तुम्ही बघत असाल की ही व्हेजिटेबल्स आपल्या ब्लांच झालेल्या आहेत. आपण आता याची जी सेकंड स्टेप आहे त्याच्यासाठी आपण आता सुरुवात करूया. औग्रातींसाठी ज्या भाज्या आहेत त्या ब्लांच झालेल्या आहेत आणि त्याचबरोबर आपला जो व्हाईट सॉस आहे तो पण आपला तयार आहे. आणि आता आपण एक्झॅक्ट याची जी सेकंड स्टेप आहे त्याला सुरुवात करूया. गॅस ऑन आणि त्याचबरोबर आपला पॅन देखील रेडी. आणि सुरुवात करत आहोत आपण बटरपासनं. सो साधारण 1 चमचा बटर. बटर आपलं मस्तपैकी मेल्ट झालेलं आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहोत बारीक कापलेला लसूण आणि आपण लसूण चांगला असा एकदा छान असा परतून घेऊया. लसणाचा भरपूर प्रमाणामध्ये कॉन्टिनेंटल क्युझिन, त्याचबरोबर चायनीज क्युझिन आणि आपलं भारतीय जे आहे क्युझिन त्यामध्ये भरपूर प्रमाणात वापर होतो. त्याचबरोबर आता आपण या ठिकाणी टाकणार आहोत ही बारीक कापलेली सेलरी. जसं मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं होतं की माझ्याकडे अजून काही व्हेजिटेबल्स आहेत जे मी ब्लांच केलेले नाही आहे. ठीक आहे, त्यामध्ये एक जी आहे ती आहे आपली लाल पिवळी शिमला, ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणजे बेल पेपर असं म्हणतो. ती पण आपण अशी मस्तपैकी सौते करून घेऊया. कॅप्सिकम आपली छानपैकी खरपूस अशी, त्याबरोबर त्यामध्ये आपण टाकूया मशरूम्स. साधारण एक 4 ते 5 मशरूम आहेत हे. लसूण आणि सेलरीचा जो असा छान असा घमघमाट या ठिकाणी सुटलेला आहे तो म्हणजे ॲक्च्युअल कॉन्टिनेंटल खाण्याची ती खरी ओळख आहे. म्हणजे मला असं वाटतं की लाईव्ह पास्ता काउंटरमध्ये ज्यावेळेस आम्ही हे लसूण आणि सेलरीचा भरपूर प्रमाणात वापर करायचो तर पास्ताला एक वेगळीच प्रकारची चव यायची, सेलरी झाली किंवा लसूण झाला. त्याचबरोबर आपल्याकडे अजून काही हर्ब्स आहेत जसे की ओरेगानो, रोजमेरी. आणि कॉन्टिनेंटल खाण्यामध्ये इतर काही मसाल्याचा वापर होत नाही, जास्तीत जास्त फक्त काळी मिरी पावडर आणि मीठ, बस एवढ्याच गोष्टीचा वापर ते लोकं करतात. आता आपल्याकडे ज्या ब्लांच केलेल्या व्हेजिटेबल्स आहेत त्या पण आपण आता या ठिकाणी टाकणार आहोत.
आता वेळ येत आहे ती सीझनिंगची, म्हणजे सॉल्ट आणि पेपर, मीठ, चवीपुरता मीठ टाकूया आपण यामध्ये. त्याचबरोबर ही आहे काळी मिरीची पावडर. त्यानंतर आपण या ठिकाणी टाकणार आहोत मिक्स हर्ब. हे मार्केटमध्ये तुम्हाला एकदम इझिली अवेलेबल होतात. तुम्ही मिक्स हर्ब जर सांगितले तर तुम्हाला इझिली मिळून जातात. एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण. आता याच्यावरती एक 5 मिनटं, 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवूया आणि याला एक हलकंसं मंद आचेवरती वाफून घेऊया. व्हेजिटेबल आपल्या छान झालेल्या आहेत ऑलमोस्ट, ठीक आहे. आणि एकदा त्याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आणि आता वेळ येत आहे ती म्हणजे आपला व्हाईट सॉस टाकायची. तर हा आपला व्हाईट सॉस, मी गॅस एकदम स्लो करतो आहे. थोडंसं आपण यामध्ये पाणी टाकू, बस सॉसची कन्सिस्टन्सी येण्यासाठी, that's it. थोडं स्पायसी टेस्ट येण्यासाठी आपण या ठिकाणी थोडीशी चिली फ्लेक्स टाकतो आहोत, बस एकदम थोडीशी. जसं कॉन्टिनेंटल डिशेस ज्या असतात त्या बिलकुल म्हणजे स्पायसी नसतात, पण आपल्याला थोडं टेस्टसाठी म्हणून मी त्या ठिकाणी टाकतो आहे. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे क्रीम, फ्रेश क्रीम. क्रीम टाकताना विचार नाही करायचा. एकदा याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. ही माझ्याकडे फाईन चॉप केलेली पार्सली आहे, ही देखील याच्यात आपण थोडीशी टाकूया आणि डन. औग्रातीन या शब्दाचा बेसिकली अर्थ असा होतो, ग्रातीन म्हणजे त्याला आपण ग्रेटिनेट, ग्रातीन हा शब्द ग्रेटिनेटवरती आलेला आहे. म्हणजे की ही डिश अजून कंप्लीट झाली नाही आहे. याच्यामध्ये शेवट जो आहे ते म्हणजे की यावरती आपण आता ब्रेड क्रम्ब आणि चीज टाकणार आहोत आणि आपण ओव्हनमध्ये किंवा सॅलामेंडरमध्ये एक फक्त 2 ते 3 मिनिटासाठी ठेवणार आहोत, म्हणजे वरतून त्याला कलर येईल. That is called gratin, veg au gratin हे असं टोटल ॲक्च्युली असं नाव आहे. तर माझ्याकडे ही एक कॅसरोल आहे आणि यामध्ये आपण आता हे व्हेजिटेबल्स जे आहेत हे टाकूया.
ओग्रातीन आपला कॅसेरॉलमध्ये जातो आहे आणि आपण आता जसं मी सांगितलं की याच्यावरती आता दोन इंग्रेडियंट्स जाणार आहेत. त्यातलं पहिलं जे आहे ते आहे आपल्याकडे हे चीज. हे मी चीज जे घेतलेलं आहे हे ग्रेट केलेलं चीज आहे, किसून घेतलेलं चीज आहे. हे चीज आपण यावरती टाकणार आहोत. तुम्ही हे चीज जे हे प्रोसेस चीज आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यावरती मोझरेला चीज देखील टाकू शकतात, जे जनरली आपण पिझ्झावरती वापरतो ते वालं चीज, पण प्रोसेस चीज जास्त चांगली टेस्ट देतं. आणि त्यानंतर शेवटचं आहे ते आहे आपलं ब्रेड क्रम्स. ब्रेड क्रम्स म्हणजे बेसिकली आपल्याकडे जे ब्रेड असतात त्या ब्रेडला आपण टोस्ट करून त्याचा चुरा बनवलेला आहे. मार्केटमध्ये हे इझिली अवेलेबल होतं आणि नसेल तर आपण घरी देखील बनवू शकतो. येस, आणि आपली आता डिश जी आहे ही तयार झालेली आहे. ओव्हनमध्ये अगदी एक साधारण 2 ते 3 मिनटं ठेवण्यासाठी. हो, मी ओव्हनला 180 डिग्री सेल्सिअससाठी 10 मिनिटाकरता प्रीहीट केलेला आहे. आणि आता तुम्ही बघत असाल की त्यामध्ये फक्त 5 मिनिटासाठी आपल्याला औग्रातीनला ठेवायचं आहे. म्हणजे फक्त वरचं जे चीज आहे ते फक्त आपल्याला मेल्ट व्हायला पाहिजे आणि हलकासा गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे. बाकी आपली जी रेसिपी आहे ती ऑलमोस्ट कंप्लीट आहे. ठीक आहे, एक 5 मिनिटानंतर आपण भेटूया. साधारण 5 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण बघूया आपलं औग्रातीन झालेलं आहे की नाही. येस, तुम्ही बघत असाल की गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, चीज पण हलकंसं असं मेल्ट झालेलं आहे आणि छान असं बबल्स पण येत आहेत. अतिशय अप्रतिम अशी रेसिपी आहे आणि जसं मी म्हटलो की एकदम हेल्दी रेसिपी आहे. जनरली लहान मुलं जे भाज्या खाताना खूप नाटकं करतात त्यांच्यासाठी ही एकदम परफेक्ट रेसिपी आहे. ज्या पाहिजे त्या भाज्या आपण याच्यामध्ये टाकू शकतो, व्हाईट सॉस टाकू शकतो, त्यांच्या आवडीचं चीज आणि क्रीम टाकू शकतो आणि ही मस्त अशी छान अशी रेसिपी आपण बनवू शकतो. तुम्ही नक्कीच या रेसिपीचे इंग्रेडियंट्स आणि त्याचबद्दल याची कृती नोट डाऊन केली असेल. तुम्ही ही रेसिपी बनवून आम्हाला तुमचा अभिप्राय जरूर कळवा.
व्हेजीटेबल ओ ग्राटीन. साहित्य: दूध, मैदा, फ्रेश क्रीम, चीज, बटर, बारीक चिरलेला लसूण, फ्लॉवर, मटार, लाल पिवळी शिमला मिरची, फरसबी, गाजर, mushroom, bread crumbs, celery, parsley, mix herbs, काळी मिरी पावडर, चिली फ्लेक्स आणि मीठ. कृती: सुरुवातीला एका भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवावे. पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये फ्लॉवर, गाजर, फरसबीचे तुकडे, मटार हे सर्व 5 ते 7 मिनिटं शिजवून घ्यावेत. एका पॅनमध्ये बटर वितळवून घ्यावं. यानंतर त्यामध्ये मैदा घालून घ्यावा आणि छान खरपूस भाजावं. यानंतर दूध घालावं आणि सतत ढवळत राहावं. यामध्ये चिमूटभर काळी मिरी पावडर आणि मीठ घालावं. एका पॅनमध्ये चमचाभर बटर घालावं. बटर वितळल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालावा. लसूण छान परतल्यानंतर यामध्ये सेलरी, हिरवी पिवळी शिमला मिरची घालावी व परतून घ्यावं. यानंतर मशरूमचे तुकडे घालावेत. उकडून घेतलेल्या भाज्या यामध्ये घालून घ्याव्यात. काळी मिरी पावडर, मीठ, मिक्स हर्ब्स टाकावेत व व्यवस्थित मिक्स करून घ्यावेत. झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं शिजू द्यावं. तयार केलेला व्हाईट सॉस यामध्ये घालून घ्यावा व थोडंसं पाणी घालून सर्व मिश्रण एकजीव करून घ्यावं. शेवटी चिली फ्लेक्स टाकावेत, फ्रेश क्रीम टाकावी व मिक्स करावं. शेवटी पार्सली टाकावी. तयार मिश्रण अव्हनच्या भांड्यामध्ये काढून घ्यावं आणि वरून किसलेलं चीज घालावं. शेवटी ब्रेडचा चुरा घालावा. हे भांडं अव्हनमध्ये 5 मिनिटांकरिता ठेवावं. यापूर्वी अव्हन 180 डिग्री सेल्सिअसला 10 मिनिटं प्रीहीट करून घ्यावं. तयार आहे व्हेजीटेबल ओ ग्राटीन.
मित्रांनो, आपली पहिली रेसिपी व्हेजीटेबल ओ ग्राटीन जी आहे ते तयार झालेली आहे आणि आता आपण वळूया आपल्या दुसऱ्या रेसिपीकडे. अतिशय क्विक, झटपट अशी बनणारी ही रेसिपी आहे आणि या रेसिपीचं नाव आहे मिक्स हर्ब राईस. तर यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. शिजवलेला तांदूळ, बटर, बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेली लाल पिवळी शिमला, सेलरी, काळी मिरी powder, mix herb, chilli flakes, parsley, मीठ. येस, ही एक राईस रेसिपी आहे, म्हणजे आपण भाताची रेसिपी आहे आणि आपल्याकडे जनरली असा भात जो आहे मी ऑलरेडी हा शिजवून घेतलेला आहे, तुम्ही बघत असाल. आणि हा भात जो आहे हा एकदम असा मोकळा फडफडीत असा भात हवा आपल्याला. आणि आता आपण आपल्या प्रत्यक्ष कृतीकडे वळूया. ठीक आहे, पुन्हा एकदा गॅस ऑन.
आणि त्यावर आपला फ्राईंग पॅन रेडी. पॅन आपला गरम झालेला आहे. मस्तपैकी पुन्हा एकदा बटरचा वापर आणि बटर आता थोडंसं मेल्ट होऊन जाऊन देऊया. झटपट बनणारी रेसिपी आहे ही. आणि आता आपण टाकणार आहोत बारीक चिरलेला लसूण, थोडासा जास्त, साधारण एक 3 चमचे लसूण मी टाकलेला आहे. लसूण आपण मस्तपैकी असा छान असा गोल्डन ब्राऊन होतो आहे आणि त्याच्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत, जसं मी म्हटलो की हर्ब राईस, त्यामध्ये पहिली जी आपली हर्ब आहे ते आहे आपल्याकडे, ही आहे बारीक चिरलेली सेलरी. यामध्ये आपल्याकडे काही बाकीच्या फ्रेश हर्ब्स आहेत, जसं की थाईम, बेसिल. बेसिल म्हणजे जी तुळशीसारखीच असते, तुळशीसारखा त्याचा फ्लेवर असतो, अतिशय अप्रतिम लागते ती चवीला आणि त्याचा एक छान असा सॉस बनतो, that is basil pesto sauce. ठीक आहे, तर ती देखील आपण वापरू शकतो. त्यानंतर मी थोडीशी टाकतो याच्यामध्ये पार्सली. जसं नावातच आहे मिक्स हर्ब राईस, त्यामुळे हर्ब्स टाकताना कोणत्याही प्रकारची कंजूसी करायची नाही. आपला लसूण आणि पार्सली आणि सेलरी छान असं खमंग असं भाजलं जातं आहे बटरमध्ये. माझ्याकडे या ठिकाणी ही बेल पेपर आहे, ही देखील आपण वापरू शकतो. त्याच्यामुळे आपल्या ज्या राईसला एक छान असे टेस्ट येते आणि दिसायला देखील अतिशय सुंदर दिसतं. तर ही बेल पेपर म्हणजे लाल पिवळी शिमला, ही पण आपण टाकूया त्यामध्ये. यामध्ये आता वेळ आलेली आहे थोडंसं मीठ टाकण्याची, चवीपुरतं मीठ, त्याचबरोबर काळी मिरी, ब्लॅक पेपर पावडर. माझ्याकडे हे मिक्स हर्ब्स आहेत, जसं मगाशी मी सांगितलं की इझिली अवेलेबल आहेत मार्केटमध्ये. यामध्ये जे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे रोजमेरी, थाईम किंवा ऑरेगानो हे सगळे हे पावडर फॉर्ममध्ये मिळतात. जर तुम्हाला फ्रेश मिळत असेल तर फ्रेशचा देखील वापर करा आणि फ्रेश जर अवेलेबल नसतील तर ही पावडर जी आहे ही अतिशय इझिली मार्केटमध्ये मिळते. आणि थोडंसं स्पायसी टेस्ट येण्यासाठी आपण त्यामध्ये ही चिली फ्लेक्स पण टाकतो आहे. एकदा पुन्हा याला छान असं मिक्स करून घेऊ. आणि आता वेळ झालेली आपला हा राईस टाकायची. गॅस थोडा स्लो, राईस.
एकदा हलकासा याला मिक्स करून घेऊ. राईस टाकल्यानंतर जास्त त्याला सौते नाही करायचं, जास्त त्याला मिक्स नाही करायचं आहे, नाहीतर तो राईस जो आहे तो तुटू शकतो. मी जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे एकदम पटकन असा बनणारा हा राईस आहे. जनरली बिर्याणी बनवतो आहे आणि थोडासा बॉईल केलेला राईस जर जास्त झालेला आहे तर याचं नेक्स्ट डे व्हेरिएशन म्हणून देखील तुम्ही हा राईस बनवू शकतात. आणि काही नाही, अगदी साधे सोपे इंग्रेडियंट्स आहेत. म्हणजे वाटतं आपल्याला की हे कॉन्टिनेंटल डिश आहे, पण जसं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सगळं इझिली अवेलेबल आहे. आणि आजकाल भारतामध्ये, आपल्या इंडियामध्ये इंडियन फूड तर आहेच, पण जनरली इंडियन फूडबरोबरच बाकीचे चायनीज झालं, कॉन्टिनेंटल झालं, हे देखील फार प्रमाणामध्ये खाल्लं जातं आणि त्याचबरोबर बनवलं देखील जातं. त्यामुळे प्रत्येक वेळी रेस्टॉरंटमध्ये जाण्याची गरज नाही. आणि तुम्ही जर रुचिरा शो बघत असाल तर तुम्हाला पण माहिती आहे की रुचिरामध्ये ज्या नवीन नवीन रेसिपीज आम्ही दाखवतो त्या रेसिपी अशाच असतात की ज्यामध्ये तुम्ही त्या घरी देखील बनवू शकतात आणि त्यामुळे तुम्हाला रेस्टॉरंटमध्ये जाण्याचा जो खर्च आहे तो कमी डेफिनेटली होणार आहे. मस्त असा एकदम छान मिक्स हर्ब राईस आपला तयार झालेला आहे. गॅस आता आपण स्विच ऑफ करू आणि त्यानंतर माझी ही प्रेझेंटेशनची प्लेट, सर्विंग प्लेटमध्ये आपण हा राईस काढूया. स्टीमी असा एकदम हॉट, त्याच्याबरोबर त्यामध्ये थोडीशी गार्निशला पार्सली आणि हा असा झटपट होणारा मिक्स हर्ब राईस आपला तयार आहे खाण्यासाठी.
मिक्स हर्ब्स राईस. साहित्य: शिजवलेला तांदूळ, बटर, लसूण बारीक चिरलेला, लाल पिवळी शिमला मिरची, सेलरी, काळी मिरी powder, mix herbs, chilli flakes, parsley आणि मीठ. कृती: सुरुवातीला एका कढईमध्ये 2 चमचे बटर वितळून घ्यावं. बटर वितळल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला लसूण भरपूर घालावा. लसूण सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यावा. यानंतर सेलरी घालावी, पार्सली घालावी, लाल पिवळी शिमला मिरचीचे तुकडे घालून घ्यावेत. थोडंसं मीठ आणि काळी मिरी powder, mix herbs, chilli flakes घालावेत व छान मिक्स करून घ्यावं. शेवटी शिजवलेला राईस यामध्ये घालून मिक्स करून घ्यावा. तयार आहे मिक्स हर्ब्स राईस.
आजच्या दोन्ही कॉन्टिनेंटल रेसिपीज तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील तर तुम्ही त्या नक्की घरी बनवा आणि तुमचा अभिप्राय आमच्यापर्यंत पोहोचवा. अशाच नवनवीन आणि युनिक रेसिपी बघण्यासाठी तुम्ही बघत राहा आपला आवडता शो रुचिरा. तोपर्यंत भेटूया पुढील एका नवीन भागामध्ये. धन्यवाद.
आदिदेव तुभ्यं प्रसीद मम भास्करा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा। रुचिरा रुचिरा।